जे स्वतःला मराठा समाजाचा खूप मोठा नेता समजतात असे माऊली पवार यांनी Solapur लोकसभेमध्ये प्रणिती शिंदे यांचा प्रचार करण्याकरता काँग्रेसच्या नगरसेवकाच्या घरात मीटिंग करून मंगळवेढा रोडवर एका क्रिस्टा गाडीमध्ये 20,लाख रुपयाची अमाऊंट घेतलेले माझ्याकडे पुरावे आहेत. त्यांनी आत्ता जर सांगत असतील की मी कुठले असे पुरावे असतील तर त्यांनी द्यावेत. त्यांनी माझ्यावर मानहानीचा दावा दाखल करावा. मी सदर सगळे पुरावे त्या कोर्टात कशा नोटा घेतल्या आणि कुठल्या नोटा दिल्यात हे पण मला माहित आहे, कारण त्यांच्यामध्ये असलेल्या माणसानेच ही गोष्ट मला सांगितलेली आहे. समाजाच्या नावचं मलिदा खाण्याचं काम यावेळेस नाही झालं तर याआधी सुद्धा बरेच वेळा समाजावर दलाली करण्याचं काम, कॉन्ट्रॅक्ट घेण्याचं काम या माऊली पवारांनी केलेलं आहे. सबंध Solapur आत माहीत आहे. जरांगे पाटलांना सगळ्यात पहिल्यांदा जरांगे पाटील Solapur आत शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी प्रशालेमध्ये एकदा आले होते. त्याच वेळेस जरांगे पाटलांना विरोध करणारा सगळ्यात पहिला मराठा समाजातला कार्यकर्ता कोण असेल तर माऊली पवार आहे. कारण जरांगे पाटील त्यावेळेस भूमिका घेतली होती की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण मिळावं आणि त्यावेळेस माऊली पवारांनी त्यांना विरोध केलाय, हेही त्यावेळेस मराठा समाजातल्या बऱ्याच लोकांना माहीत आहे. हे एकीकड जरांगे पाटील आज जाहीरपणे सांगतात की आमचा लोकसभेत कुठल्याही पक्षाला पाठिंबा नाही, कुठल्याही म्हणजे भारतीय जनता पार्टीला नाही, शिवसेनेला नाही, कुठल्याही एकाही राजकीय पक्षाला पाठिंबा नसताना तुम्ही खास करून काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून आणण्याकरता जी इथं सुपारी घेतली आहे ती उघडी पडली आहे, म्हणून आता माऊली पवारांच्या पोटात आग लागली आहे. त्या दिवशी सुद्धा जरांगे पाटील Solapur ला आले होते. त्या दिवशी गाडीत बसल्यानंतर माऊली पवारांना त्यांनी खाली उतरवलं की मी कुठल्याही राजकीय पक्षाचा आमदाराचा बुके घेणार नाही. पण त्या दिवशी सुद्धा माऊली पवारांची कशी तिळपापड झाली, कशा पद्धतीनं राम जाधवला बघून घेतो अशी भाषा बोलली गेली, संबंध सोलापूरकरांनी बघितलेला आहे. मी जाहीर सांगतो, मराठा समाजाला सुज्ञ मराठा समाज, गल्लीपासून दिल्लीपर्यंत राजकारण करणारा मराठा समाज आहे, त्यामुळे तुम्ही सांगायची गरज नाही. आणि खास करून आर्थिक लाभापोटी जर तुम्ही कुणाला सांगत असाल तर समाज खूप शहाणा आहे, कुणाला मतदान करायचं कुणाला नाही करायचं, भले समाज नोटाचं बटन दाबेल, पण तुम्ही ज्या पद्धतीने हे वागा लागलात ही समाजाची दिशाभूल आहे. माऊली पवारांनी माझ्या विरोधात मानहानीचा दावा दाखल करावा, किती करोड रुपयाचा दावा दाखल करावा, कोर्टात जावं, माझी त्याबद्दल कुठेही त्यांची हरकत नाही, कारण माझ्याकडे असलेले पुरावे मला सिद्ध करण्याकरता पुरे आहेत एवढा मला विश्वास आहे. आणि माऊली पवारांची ही दलाली खऱ्या अर्थानं आता बंद झाली पाहिजे. यानंतरच्या काळात मराठा समाजाच्या युवकांनी, समाजाने अशा भामट्यांपासून सावध राहिलं पाहिजे, कारण या लोकांनी समाजाच्या नावानं तर सगळ्या गोष्टी कमवल्या, पण तुम्ही बघितलं असेल याच माऊली पवारांची सुरुवात कशी होती आणि आज माऊली पवार कशा पद्धतीने आहेत हे सगळं सगळ्या संबंध सोलापूरकरांना माहीत आहे. तथाकथित समन्वयक म्हणून समाजाची दिशाभूल करू नये. 100% माऊली पवारांनी आता सांगितलं की माझ्या विरोधात त्यांनी कोर्टामध्ये जाण्याची भाषा बोलली आहे, त्याच्यामुळं मी त्यांना सांगतो जिथं योग्य ठिकाणी माझ्याकडे जे पुरावे आहेत ते मला सिद्ध करण्याकरता काफी आहेत आणि ते मी देणार आहे. गरज पडली तर तुमच्या मीडिया समोर सुद्धा ते सगळे पुरावे देतो. अहो, कुठल्या गाडीने पैसे घेतले हे सुद्धा माझ्याकडे पुरावे आहेत, कारण ही परिस्थिती काल यांच्यावर ह्यांच्यातलाच एक माणसाला पैसे न मिळाल्यामुळं आम्हाला हे सगळी वस्तुस्थिती त्यांनी तंतोतंत सांगितलेली आहे. म्हणजे एकीकडे समाजाची दिशाभूल करायची.
घेण्याच्या दिवशी माऊली पवार एकटे होते की अनेक जण होते?
त्यांच्यासोबत अजून एक कार्यकर्ता होता. त्यांची मीटिंग काँग्रेसच्या नगरसेवकाच्या घरात पहिल्यांदा झाली. त्या घरामध्ये त्यांच्यासोबत आत्ता इथं मंचकावर बसले त्यातले एक दोघ जण होते, ते दोघं तिघे मिळून मीटिंग केले. अजून काही समाजाचे काही लोक होते, पण त्या दिवशी त्यांचे पैशाचे व्यवहार झाले नाहीत. पैशाचे व्यवहार मी सांगितल्याप्रमाणे मंगळवेढा रोडला इनोव्हा क्रिस्टा गाडीमध्ये पैसे दिले गेले, तेव्हा माऊली बरोबर जो माणूस होता त्याच माणसाने गेल्या 8 दिवसाखाली ही गोष्ट घडलेली आहे. जरांगे पाटील ज्या दिवशी यायचे होते त्याच्या आदल्या दिवशी माऊली पवारांनी 20 लाख रुपये प्रणिती शिंदेकडून घेऊन मराठा समाजाची जे काही मतं आहेत ती मी एक स्वघोषित हे आहे, समन्वयक आहे, माझा समाज ऐकतो ह्याच्यामध्ये सांगण्याचं आणि त्यांच्याकडून अशा भूलथापा घालून देण्याचं काम केलेलं आहे. मराठा समाज अशा लालची आणि पैसे घेणाऱ्या माणसाच्या पाठीमागे कधीही उभारणार नाही.
Solapur च्या स्थानिक वृत्तवाहिनीमध्ये माझ्यावर जे बदनामीकरण हा शरण येत नाही म्हटल्यानंतर जी बदनामी केली पाहिजे म्हणून जे माझ्यावर आरोप केले त्याचा मी धिक्कार करतो. आणि चळवळीमध्ये काम करणाऱ्या एका कार्यकर्त्याला ज्या पद्धतीनं हॅरेस करायचा प्रयत्न केला त्याचा त्यांनी पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवावा, अन्यथा जाहीर माफी मागावी, नाहीतर महाहानीच्या खटल्याला सामोरं जावं, ही माझी भूमिका आहे.
तुम्ही आतापर्यंत खरं तर नोटीस द्यायला पाहिजे होती.
नोटीस तयार
नाही, त्यांना माफी मागा अशी नोटीस दिली अशी बातमी एखाद्या वेळेला होऊ शकते, असं प्रोसिजर असते.
नोटीस तयार झाली,
ती देणं इश्यू.
आरोप काय
सांगितलं.
काँग्रेसच्या माजी नगरसेवकाच्या घरी मी
नाही, आपण नाही
यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवाराकडून 20 लाख रुपये घेतले असं यांनी माझ्यावर आरोप केला.
20 लाख दिले कोणी पण?
आता काँग्रेसच्या माजी नगरसेवक घरी काँग्रेसचे उमेदवार देणार ना, असं करणार.
घोषणा दिली असा आरोप करतात का?
त्यांनी नाव घेतलं नाही, त्यांनी त्याचा खुलासा करावा. पुन्हा घरी मोघम आरोप केला त्यांनी.
सिद्ध नाही केलं तर काय करणार?
त्यांनी सिद्ध नाही केलं तर त्यांनी माफी मागावी, नाही तर त्यांच्यावर मी मानहानीचा खटला दाखल करणार आहे.
नाही, त्यांनी हे केली शर्त टाकली की मी सिद्ध झालं तर.
विषय असा आहे की शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष अमोल बापू शिंदे यांनी एका चळवळीमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे, स्वच्छ भावनेने आणि सगळ्यांच्या समन्वयानं काम करत असणारे आमचे समन्वयक माऊलीदादा पवार यांच्या संदर्भामध्ये पुरावाहीन, तथ्यहीन असे जे काही बेछूट आरोप केले, तर त्या आरोपाचा त्या ठिकाणी खुलासा करणे कामी या ठिकाणी आम्ही हजर आहोत. खरं तर जे आरोप झाले ते आरोप हे धांदात खोटे आणि मोहगम आहेत. कोणत्या तरी एका नगरसेवकाच्या घरी काहीतरी रक्कम दिली अशा प्रकारचा आरोप अमोलबापू शिंदे यांनी केला आहे, परंतु कोणत्या नगरसेवकाच्या घरी त्यांचं नाव ते घेत नाहीत आणि पुन्हा सगळं मोहगम, जेणेकरून सध्याची जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीमधून वैफल्यग्रस्त होऊन माऊली पवार यांचा अतिशय चांगला समन्वय आणि चांगलं काम हे त्यांच्या पचनी न पडल्यामुळे त्यांनी अशा प्रकारचे धांदात खोटे आणि बेजबाबदार वक्तव्य करून, बेताल वक्तव्य करून त्यांनी हा आरोप केलेला आहे. तर त्या आरोपाचा आम्ही पहिल्यांदा सकल मराठा समाजातर्फे निषेध करतो. समाजाचं प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाच्या विरोधामध्ये अशा प्रकारचा आरोप करणं हे मुळात चुकीचं आहे. अमोल बापू शिंदे यांनी मराठा समाजाची आणि माऊलीदादा पवार यांची जाहीर लेखी स्वरूपात माफी मागणं गरजेचं आहे. त्यांनी ती माफी मागावी, अन्यथा त्यांनी अशा प्रकारचं बेताल, पुरावाहीन आणि मोहगम बेछूट आरोप करणारं वक्तव्य केल्याबद्दल मानहानीचा दावा त्यांच्यावर ठोकला जाईल.